आणि बघूयात पुढची बातमी. शिवसेना आणि भाजपमध्ये पटकण्याची भाषा आता नेहमी सुरू असते. uddhav thackeray यांनी आधीच स्वबळावरती लढण्याची घोषणा केली. युती खड्ड्यात गेली आहे असं देखील सांगून बघितलं. भाजपच्या नेत्यांनी देखील शिवसेनेला जशास तसं उत्तर दिलं. युतीसाठी लाचार नसल्याचं भाजपच्या नेत्यांनी निक्षून सांगितलं. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण शिवसेना भाजपनं पुन्हा गळ्यात गळे घातलेले आहेत. कुठे झाली त्यांची युती, पहा खास रिपोर्ट. uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची आठ जानेवारीला चर्चा झाल्याची चर्चा आहे. बीकेसी मधल्या एका हॉटेलमध्ये मध्यरात्री शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गुपचूप भेट घेतली असा खळबळजनक दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी केला होता. दोन्ही नेत्यांनी भेट घेतली या आशयाच्या बातम्यांनी वृत्तपत्रांचे रकानेच्या रकाने भरले गेले. म्हणजे एकीकडे युतीचे नेते एकमेकांच्या गाठी भेटी घेत आहेत, तर दुसरीकडे एकमेकांना पटकण्याची भाषा देखील सुरू आहे.
होती है या नहीं होती है, निकल जाइए कंफ्यूजन से. एक एक बूथ पर तैयारी करिए, एक एक बूथ पर तैयारी करिए. युति होती तो होगी तो साथी को जिताएंगे, युति नहीं होती तो साथी समेत सबको पटक देंगे.
हे वल्लभभाई पटेल स्टेडियम का निवडलं? याचं कारण पूर्वी इथे कुस्त्या व्हायच्या, एक दुसरे को पटकते थे लोक. म्हटलं चला आपणही उतरून बघूया, कारण पटकीचे रोग माहित आहेत, पटका पटकने वाला कोई आज तक पैदा नहीं हुआ है शिवसेना को.
लोकसभेसाठी युती करण्यासाठी छुप्या चर्चा सुरू असल्याच्या बातम्या सातत्याने येत आहेत. पण uddhav thackeray यांची सरकारवरती टीका देखील सुरूच आहे. बीडमधल्या सभेत तर त्यांनी युती खड्ड्यात गेली असं टोकाचं वक्तव्य केलं होतं. मोदी शहा यांच्या कार्यपद्धतीवर देखील निशाणा साधला होता. त्यातच सामनातून देखील केंद्र आणि राज्य सरकारवर नेहमीप्रमाणेच तोफगोळे डागले जात आहेत.
मला मतं दिली पाहिजेत तेवढ्यावरती मी खुश आहे, बाकी शेतकऱ्याचं काही होऊ दे ना नाहीये. ही अवलाद शिवसेनेची नाहीये, अजिबात नाही. आणि म्हणून मी पंढरपूरच्या सभेत बोललो होतो की जी काही युतीची चर्चा चालली आहे पेपरमधनं, आमच्याकडे नाही, तेव्हा मी चिडून बोललो होतो, तेच परत बोलतोय. युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिले माझ्या शेतकऱ्याचं काय करताय ते बोला. मी काही भाजपचा विरोधक नाही, एनडीएचा विरोधक नाही. पुन्हा मीडिया सुरू करेल म्हणजे चर्चा युती होणार काय? नाही, मी या फालतू चर्चेत आता जात नाही, आता जात नाही. युती करायची की नाही ही माझी तमाम जनता ठरवेल, आम्ही तर ठरवलेलंच आहे.
uddhav thackeray युतीच्या विरोधात सातत्यानं बोलतायत. स्वबळावरती लढण्याची घोषणा केली जाते. सर्वच निवडणुका स्वबळावरती लढण्याची घोषणा uddhav thackeray यांनी दोन हजार सतरा मध्येच मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी केली होती. पण कर्जतमध्ये तर शिवसेनेनं भाजपच्या गळ्यात गळे घातलेत. सत्तावीस जानेवारीला होणाऱ्या कर्जत नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा नारळही एकत्रितपणे फोडण्यात आला.
निवडणुकीसाठी शिवसेना, भाजप, आरपीआय यांची महायुती झाली आहे. यामध्ये नगराध्यक्षपदाची जागा शिवसेनेनं घेतली, तर नगरसेवक पदासाठी शिवसेना दहा, भाजपला सहा जागा आणि आरपीआयला दोन जागा असं वाटप झालं.
आम्ही या महायुतीच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याचे मी अनेकदा आपल्याला सांगितलं आहे की समस्यांची मोठी यादी कर्जतकरांसमोर आहे आणि त्या समस्या सोडवायच्या आहे आम्हाला. कर्जत नगर परिषद ही आदर्श नगर परिषद बनवायची आहे. कर्जत नगर परिषदेला कर्जत नगर परिषदेवर आम्हाला भगवा फडकवायचा आहे.
एकमेकांना पटकण्याची भाषा करणारी शिवसेना भाजप यांच्यात राजकीय नुराकुस्तीत सुरू आहे. या चर्चेला आता बळ मिळालंय, कारण सीएम आणि उद्धव ठाकरेंच्या मध्ये चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यातच कर्जतमध्ये दोन्ही पक्षांनी युती केली आहे, त्यामुळे युतीत खेळ चाले नुराकुस्तीचा असंच आता म्हणावं लागेल. मुंबईहून पंकज दळवीसह मेहबूब जमादार, tv nine marathi, Raigad.